मळेवाड पंचक्रोशीत आज सायंकाळी जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. काही ठिकाणी झाडे उन्मळून पडल्याने विद्युत पुरवठा खंडित झाला आहे, तर काहींच्या इमारतींचे देखील नुकसान मोठ्या प्रमाणात झाले आहे. सायंकाळी अचानक झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसाचा फटका बऱ्याच ठिकाणी बसला. जोरदार पाऊस, त्यात करून सोसाट्याचा वारा, अशातच काही ठिकाणी झाडे पडून वीज वाहिन्या तुटून वीज पुरवठा खंडित झाला आहे. तसेच काहींच्या इमारतीवर झाडे उन्मळून पडली आहेत. अशा बऱ्याच ठिकाणी पडझडीच्या घटना घडल्या आहेत. विजांचा लखलखाट, गडगडाटांसह जोरात पावसाचे आगमन झाल्यामुळे सर्वांचीच एकच धांदल उडाली. Madan Murkar, Konkan live breaking, Malewad.